छगन भुजबळांना विशेष न्यायालयाचा दणका जुना बेनामी मालमत्ता खटला पुन्हा सुरू राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत भर पडली आहे विशेष न्यायालयाने त्यांच्याशी व कुटुंबियाशी संबंधित बेनामी मालमत्ता खटला पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत सोळा सप्टेंबर रोजी मुंबईतील विशेष न्यायालयाने हा आदेश दिला प्राप्तिकर विभागाने दोन हजार एकवीस मध्ये भुजबळ कुटुंबीय व संबंधित कंपन्यांविरुद्ध कार्यवाही सुरू केली होती यापूर्वी उच्च न्यायालयाने हा खटला तांत्रिक कारणास्तव रद्द केला होता मात्र मेरिट वर तो बाद केलेला नव्हता या खटल्यात आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर परवेश कन्स्ट्रक्शन आणि देविशा कन्स्ट्रक्शन या कंपन्यांवर बेनामी व्यवहारांमध्ये सहभागी असल्याचा आरोप आहे सुनावणी होणार आहे दरम्यान महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात बंधूंना दोषमुक्त करून उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला आहे दिला या मालमत्तांमध्ये मुंबई व नाशिक मधील गिरणा शुगर मिल्सचा समावेश असल्याचे सांगितले जाते भुजबळांसाठी मात्र हा निर्णय नक्कीच डोकेदुखी ठरणार आहे